भाजप नेते आणि केंद्रीय मंत्री शंतनू ठाकूर यांनी असा दावा केला आहे की आता राम मंदिर झालं आणि केवळ फक्त सात ते आठ दिवसामध्ये सीएए म्हणजे सिटीजन अमेंडमेंटशिप ऍक्ट लागू केला जाईल. देशात राम मंदिर निर्माण झाले आहे, रामाची प्राणप्रतिष्ठा झाली आहे. माझी ही गॅरंटी आहे की सात दिवसात सीएए लागू होईल असं शंतनू ठाकूर यांनी म्हटलं आहे. पश्चिम बंगालमधील परगणा येथे बोलताना त्यांनी हे विधान केले. त्यांच्या विधानानंतर पुन्हा एकदा नागरिकत्व दुरुस्ती कायदा दोन हजार एकोणीसची आता चर्चा सुरू झाली आहे. हा कायदा काय आहे? नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंच्याण्णव, नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंचावन्न काय आहे? नागरिकत्व दुरुस्ती कायद्यावरून वाद काय आहे आणि हे विधेयक राज्यसभेत पुन्हा का मांडले गेलं, हे सगळं आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. या कायद्यामुळे पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान या तीन देशामधील अल्पसंख्याकांना भारतीय नागरिकत्व देण्याची तरतूद आहे. धार्मिक छळामुळे ज्या अल्पसंख्याकांना या देशातून पळ काढावा लागला आहे त्यांना या कायद्यामुळे भारतात नागरिकत्व मिळेल असं भाजप सरकारचं म्हणणं आहे. मात्र विरोधकांनी या कायद्यावर प्रचंड टीका केली होती. हा कायदा म्हणजे मुस्लिमांना मुख्य प्रवाहातून बाजूला सारण्याचा प्रयत्न आहे अशी टीका विरोधी पक्षांनी केली आहे. नागरिकत्व दुरुस्ती कायदा दोन हजार एकोणावीस नागरिकत्व दुरुस्ती कायद्याअंतर्गत बांगलादेश, अफगाणिस्तान आणि पाकिस्तानातील सहा धार्मिक अल्पसंख्याकांना म्हणजे हिंदू, बौद्ध, जैन, फारसी, ख्रिश्चन आणि शीख यांना भारताचं नागरिकत्व देण्याचा प्रस्ताव आहे. सद्यस्थितीत भारताचं नागरिकत्व मिळवण्यासाठी कुठल्याही व्यक्तीला भारतात किमान अकरा वर्ष राहणं आवश्यक असतं. या कायद्यामुळे आता ही अट शिथिल होऊन सहा वर्षावर येणार आहे. यासाठी यापूर्वीच्या भारतीय नागरिकत्व कायदा म्हणजे एकोणीसशे पंचावन्न मध्ये काही बदल करण्यात आले आहेत, जेणेकरून अर्ज करणाऱ्या लोकांना कायदेशीररित्या सोयीचं पडेल. याच कायद्यातील आणखी एका तरतुदीनुसार भारतात घुसखोरी करणाऱ्या लोकांना नागरिकत्व मिळू शकत नव्हतं, तसंच त्यांना त्यांच्या मायदेशी परत पाठवण्याची किंवा प्रशासनाने ताब्यात घेण्याची तरतूदही होती. नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंचावन्न हा भारतीय नागरिकत्वासंबंधी एक सर्वसमावेशक कायदा आहे, ज्यात भारताचं नागरिकत्व मिळवण्यासाठी अटीची माहिती देण्यात आली आहे. कायद्यात आतापर्यंत पाच वेळा दुरुस्ती करण्यात आली आहे. एकोणीसशे शहाऐंशी, एकोणीसशे ब्याऐंशी, दोन हजार तीन, दोन हजार पाच आणि दोन हजार पंधरा. कुठलीही व्यक्ती आपलं भारतीय नागरिकत्व या तीन प्रकारे गमावू शकते. जेव्हा कोणी स्वइच्छेने नागरिकत्वाचा त्याग करण्यास इच्छुक असेल, जेव्हा कोणी दुसऱ्या राष्ट्राचं नागरिकत्व स्वीकारतं, जेव्हा सरकार कोणाचं नागरिकत्व रद्द करतं. नागरिकत्व दुरुस्ती कायद्यावरून वाद काय आहे? तर हा कायदा मुस्लिम विरोधी असून भारतीय राज्यघटनेत प्रत्येक प्रत्येक नागरिकाला समानतेचा अधिकार देण्यात आला आहे. कलम चौदाचं उल्लंघन करत असा आरोप विरोधी पक्षांनी केला आहे. भारतासारख्या धर्मनिरपेक्ष राष्ट्रात कुठल्याही धार्मिक निष्कर्षावरून नागरिकत्व कसं मिळू शकतं असा आक्षेपही विरोधक घेत आहेत. ईशान्य भारत विशेषतः आसाम, मेघालय, मणिपूर, मिझोरम, त्रिपुरा, नागालँड आणि अरुणाचल प्रदेश या कायद्याला कडाडून विरोध केला जात आहे, कारण हे राज्य बांगलादेशच्या सीमेला लागून आहे. असं सांगितलं जातं की बांगलादेशमधील हिंदू तसंच मुसलमान या राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर स्थलांतरित झाले आहे. त्यामुळे विरोधकाकडून असा आरोप होत आहे की भाजप सरकार या कायद्याद्वारे हिंदूंना कायदेशीररित्या आश्रय देण्याचा मार्ग सुकर करून आपला वोट शेअर मजबूत करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यातच राष्ट्रीय नागरिकत्व यादीतून म्हणजे नॅशनल सिटिझनशिप रजिस्टर म्हणजे एन सी आर बाहेर निघालेल्या हिंदूंना याद्वारे पुन्हा भारतीय नागरिक म्हणून मान्यता देणं सरकारला सोपं जाईल असाही एक आरोप होतोय. हे विधेयक राज्यसभेत पुन्हा का मांडलं गेलं तर मोदी सरकारच्या पहिल्या कार्यकाळात हे विधेयक मांडण्यात आलं होतं. तेव्हा त्यात पाकिस्तान, बांगलादेश, अफगाणिस्तानातील हिंदू, जैन, फारसी आणि शीख यासारख्या हिंदूेतर धर्मांच्या लोकांना नागरिकत्व देण्याची तरतूद होती. मात्र या नागरिकत्व दुरुस्ती विधेयक दोन हजार सोळामध्ये मुस्लिमांचा कुठेही उल्लेख नव्हता. हे विधेयक लोकसभेत तर संमत झालं, पण त्यानंतर राज्यसभेत ते अडकलं. त्यानंतर सार्वत्रिक निवडणुका झाल्या. कुठलंही विधेयक एका सरकारच्या कार्यकाळात संसदेच्या दोन्ही सभागृहात संमत होऊन राष्ट्रपतीकडे पाठवलं जातं. जर तसं करण्याला जर तसं करण्यात सरकारला यश आलं नाही आणि निवडणुका झाल्या तर ते विधेयक निष्प्रभ ठरतं. त्यामुळे ते पुन्हा राज्यसभेत मांडलं गेलं. सी ए ए डिसेंबर दोन हजार एकोणावीस मध्ये संसदेनं मंजूर केलं होतं. कायदा मंजूर झाल्यानंतर आणि राष्ट्रपतींनी मंजुरी दिल्यानंतर देशाच्या काही भागात मोठ्या प्रमाणात निदर्शनं करण्यात आली होती. त्यानंतर आता पुन्हा हे सी ए ए जो आहे तो आता लागू होणार असल्याचं शंतनू ठाकूर यांनी आणि केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी सुद्धा म्हटलं आहे. आम्ही सी ए ए हा कायदा एका दिवसात लागू करू शकतो, आम्हाला तो लागू करण्यापासून कोणी अडवू शकत नाही आणि सी ए ए हा कायदा भारताच्या हिताचाच ठरणार आहे असं त्यांनी पश्चिम बंगालमधील एका पक्षाच्या कार्यक्रमात म्हटलं आहे.